नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असे थोड्या वेगळ्या पद्धतीने शाबू वडे बनवणार आहोत. तर रविवारचा नाश्ता तुम्ही हाही बनवू शकता. खूपच छान रेसिपी आहे आणि एकदम सोपी आहे. खूप जास्त पूर्वतयारी करावी लागते असं काही नाही आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आपण हे शाबू वडे कसे बनवले आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शाबू छानसे असे भिजवून घ्यायचे आहेत. ते तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता. त्यानंतर मी उकडलेले 2 बटाटे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची यांची पेस्ट करायची आहे, त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे याच्यात, हळद टाकायचं आहे आणि शेंगदाणे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यासाठी वापरायचं आहे. कच्च्या शेंगदाण्याचं कूट अजिबात वापरायचं नाही याच्यामध्ये. तर हे झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छानसं मिक्स करून झाले की याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वरून ॲड करू शकता. तर मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट याच्यामध्ये टाकल्यामुळे मी कोथिंबीर याच्यात वरून टाकलेली नाही आहे. त्यानंतर आपण त्याचे बघू शकता अशा प्रकारे त्याला आकार दिलेले आहे, असे गोळे तयार केलेले आहेत. तर कढईमध्ये तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे वडे तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी आपण याला तळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेऊया आणि मस्त असे खाण्यासाठी तयार आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.